नमस्कार, आपण पाहतात Learn with Joy with CN Patil YouTube channel. या चॅनलवर आपण फक्त आणि फक्त शैक्षणिक माहितीचे व्हिडिओज पाहत असतो. आज आपण शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना <clears throat> आनंदाची बातमी देणार आहोत आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. ते म्हणजे महाराष्ट्र राज्यातील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना ही लागू झालेली आहे आणि त्याचा लाभ केव्हापासून मिळणार आहे, नेमकं कुणाला त्याचा लाभ मिळणार आहे, ते आपण आजच्या या व्हिडिओमधून बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. काय आहे नेमका शासनाचा GR, तोही आपण आज बघणार आहोत. तोपूर्वी तुम्ही पहिल्यांदा चॅनलला भेट दिली असेल आणि अद्याप चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजे जेव्हा मी अशा प्रकारच्या नवीन नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्यावेळेस त्याच्या सगळ्यात अगोदर नोटिफिकेशन्स तुम्हाला प्राप्त होतील आणि तुम्हाला त्याची माहिती होत जाईल. तर बघूया मित्रांनो, काय आहे नेमकी ही आश्वासित प्रगती योजना, कोणाला मिळणार याचा लाभ. <clears throat> तर आज 14 मार्च 2024 रोजी राज्यातील खाजगी मान्यताप्राप्त प्राथमिक, उच्च प्राथमिक, माध्यमिक शाळातील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना लागू करण्याबाबतचा शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने आज 14 मार्च 2024 रोजी थोड्या वेळापूर्वीच त्या ठिकाणी निर्गमित केलेला आहे. काय दिलेलं आहे नेमकं GR मध्ये ते आपण बघणार आहोत. तत्पूर्वी याच्यामध्ये प्रस्तावना दिलेली आहे की राज्यातील खाजगी संस्थांमार्फत ज्या काही प्राथमिक, उच्च प्राथमिक आणि माध्यमिक शाळा चालवल्या जातात त्याच्यामध्ये जे काही शिक्षकेतर कर्मचारी आहेत त्यांना सुधारित सेवा अंतर्गत आश्वासित प्रगती योजना लागू करण्याचा जो काही विचार होता तो या महाराष्ट्र शासनाचा होता. आणि अशा प्रकारची प्रगती योजना लागू करण्याच्या बाबतीत शालेय शिक्षण विभागाने राज्यातील मान्यताप्राप्त खाजगी अनुदानित शाळातील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना फरकासहित 12 वर्षानंतर देय असलेली कालबद्ध पदोन्नती योजना दिनांक 30/4/1998च्या व दिनांक 23/7/98च्या शासन निर्णयान्वये दिनांक 1/10/94 पासून मंत्रिमंडळाच्या मंजुरीनंतर लागू केलेली होती 1994 मध्ये. त्याच्यानंतर वित्त विभागाच्या दिनांक 1/4/2010च्या शासन निर्णयान्वये सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजनेमध्ये सुधारणा करण्यात आली आणि या सुधारणा केल्यानंतर शासकीय कर्मचाऱ्यांना सुधारित सेवा अंतर्गत आश्वासित प्रगती योजना ही लागू करण्यात आलेली आहे. जे काही राज्य कर्मचारी आहेत त्यांना याच्या अगोदरच अशा प्रकारची सेवा अंतर्गत आश्वासित प्रगती योजना 10, 20, 30 वर्षानंतरची <clears throat> ती लागू झालेली आहे. परंतु या ठिकाणी असं म्हटलेलं की याद्वारे 12 वर्ष 24 वर्षाच्या नियमित सेवेनंतर राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना सुधारित सेवा अंतर्गत आश्वासित प्रगती योजनेचे लाभ अनुज्ञेय करण्याचे आदेश निर्गमित करण्यात आले. तसेच सदर योजना दिनांक 5/7/10च्या शासन निर्णयान्वये 12 वर्ष आणि 24 वर्षाच्या सेवेनंतर राज्य शासकीय कर्मचाऱ्यांमधील एकाकी पदांनाही मात्र लागू केलेली होती. राज्यातील मान्यताप्राप्त शाळेतील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना सदरची ही जी काही सुधारित सेवा अंतर्गत आश्वासित योजना आहे ती आपोआप लागू होत नाही आणि म्हणून हे जे काही कर्मचारी आहेत, राज्य शासकीय कर्मचाऱ्यांसाठी लागू करण्यात असलेली सुधारित आश्वासित प्रगती योजना लागू करण्यासंदर्भात <coughs> अनेक संघटनांची मागणी होती. शिक्षक संघटना असतील, शिक्षकेतर संघटना असतील, यांची वारंवार मागणी होती आणि म्हणून हा विषय विधिमंडळामध्ये अनेक वेळा याची चर्चा सुद्धा झालेली होती आणि शिक्षकेतर कर्मचारी संघटना याच्या बाबतीत या मागणीच्या संदर्भात आग्रही होते. मग या शासन मान्यता प्राप्त खाजगी शाळेतील जे काही कनिष्ठ लिपिक आहेत, शिपाई आहेत, <coughs> त्यांचं नाव देखील दिलेलं आहे की त्यांनी हिरालाल पिपरिये आणि इतर 10 यांनी मुंबई उच्च न्यायालय औरंगाबाद खंडपीठ या ठिकाणी याचिका दाखल केली होती 2013 मध्ये. तर त्यांना ती या सुधारित आश्वासित प्रगती योजना लागू करण्याचे आदेश जे आहेत ते न्यायालयाने दिलेले होते आणि या आदेशान्वये जे काही न्यायालयाने आदेश दिले होते गव्हर्नमेंटला, त्याचा विचार करता राज्यात जे काही माध्यमिक, उच्च माध्यमिक, प्राथमिक, उच्च प्राथमिक अशा अनुदानित शाळांमध्ये जे काही शिक्षकेतर कर्मचारी कार्यरत आहेत यांना सुधारित सेवा अंतर्गत आश्वासित प्रगती योजना लागू करण्याचा जो काही विचार होता तो शासनाच्या विचाराधीन होता आणि म्हणून त्या अनुषंगाने आज असा निर्णय झाला की माननीय मंत्रिमंडळाच्या दिनांक 11/3/24 रोजी झालेल्या बैठकीत राज्यातील खाजगी जे काही संस्था आहेत त्यांच्यामार्फत जे काही चालवल्या जाणाऱ्या शाळा आहेत, प्राथमिक असतील, उच्च प्राथमिक असतील, माध्यमिक असतील, उच्च माध्यमिक असतील आणि त्या अनुदानित असल्या पाहिजे. या अनुदानित शाळातील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना 2 लाभांची सुधारित सेवा अंतर्गत आश्वासित प्रगती योजना दिनांक 1/1/2024 पासून लागू करण्याचा निर्णय हा झालेला आहे. म्हणजे 1 जानेवारी 2024 पासून ही जी काही 2 लाभांची सुधारित सेवा अंतर्गत आश्वासित प्रगती योजना आहे ती लागू होणार आहे. या सगळ्या वरील विषयाला अनुसरून शालेय शिक्षण विभागाअंतर्गत राज्यातील खाजगी संस्थांमार्फत चालवण्यात येणाऱ्या मान्यताप्राप्त प्राथमिक, उच्च प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक अनुदानित शाळातील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना दिनांक 1/1/4 पासून ही योजना लागू करण्यास मंजुरी देण्यात येते आहे आणि म्हणून सदर योजना पूर्वलक्षी प्रभावाने लागू राहणार नाही, तसेच थकबाकी देय राहणार नाही. थकबाकीचा प्रश्न फक्त जानेवारी, फेब्रुवारी आणि आता मार्च तर सुरू आहे. ऑलरेडी मार्च पासून, सॉरी, जानेवारी 2024 पासून ही योजना लागू झालेली आहे. 2-3 महिन्याची थकबाकी नाही मिळाली, परंतु या ठिकाणी या योजनेचा लाभ या शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना या शासन आदेशान्वये निश्चितच मिळणार आहे. याच्या अगोदर राज्य शासनाच्या कर्मचाऱ्यांनाही मिळालेली होती. शाळांमध्ये कार्यरत असलेले शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांना मात्र ही आश्वासित प्रगती योजना लागू नव्हती. आता याच्या या शासन निर्णयान्वये शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना मात्र ही आश्वासित प्रगती योजना 10, 20, 30 वर्षानंतरची ती लागू झाली. आता पुढच्या GR ची वाट पाहत आहेत सगळे शिक्षक बंधू भगिनी की त्यांनाही त्यांच्याही विविध संघटना जे काही आहेत, प्राथमिक शिक्षक संघटना असतील, माध्यमिक शिक्षक संघटना असतील, उच्च माध्यमिक शिक्षक संघटना असतील, यांनी सुद्धा सरकारकडे त्यांना सुद्धा आश्वासित प्रगती योजना लागू करावी अशा प्रकारच्या मागण्या लावून धरलेल्या आहेत आणि लवकरच त्या ठिकाणी त्याचाही निर्णय हो आणि शिक्षकांना सुद्धा प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शिक्षकांना सुद्धा अशा प्रकारची 10, 20, 30 आश्वासित प्रगती योजना ही लागू लवकरच हो, तशा प्रकारचा GR पुन्हा त्या ठिकाणी येईल. तो व्हिडिओची आपण तोपर्यंत वाट पाहणार आहोत. तत्पूर्वी या ठिकाणी मी थांबतो आणि हा व्हिडिओ त्या ठिकाणी तुमच्या इतर मित्रांना शेअर करायला विसरू नका. Thank you.